नमस्कार, माझ्या चॅनलला तुमचे सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण संक्रांत वाणासाठी हळदी कुंकवाचा करंडा कसा करायचा ते शिकणार आहे. तर ते बनवण्यासाठी लागणारे साहित्य आपण पाहूया. पांढरे मोती, रंगीत मोती, कात्री, नायलॉन धागा आणि सुई. चला तर मग आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. हे पहा, सुई घेतलेली आहे. सुईला मागे गाठ पाडून घेतलेली आहे आणि मी पिवळे 20 मोती धाग्यामध्ये ओवून घेतलेले आहे. आता आपल्याला त्याचा गोल बनवायचा आहे. तो गोल कसा बनवायचा ते पहा. हे दोघंही मी 6 नंबरचे मोती घेतलेले आहे. ह्या दोन मोत्यातनं मी सुई बाहेर काढून घेतलेली आहे आणि हा असा आपला गोल इथे तयार झालेला आहे. हे अशा प्रकारचा करंडा आपल्याला आज इथे बनवायचा आहे. हे पहा, हा असा गोल आपला इथे तयार झालेला आहे आणि आपण आता पुढच्या दोन मोत्यांमधनं सुई बाहेर काढून घेऊ. अशी सुई बाहेर काढून घेतल्यानंतर आता आपल्याला इथे 4 पांढरे मोती घ्यायचे आहे. हे पहा, हे 4 पांढरे मोती मी धाग्यामध्ये ओवून घेतलेले आहे आणि आपल्याला इथे आता 6 मोत्यांचा गोल बनवायचा आहे. त्याच्याकरता आपण ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढली, हा एक मोती आणि हा एक मोती, अशी ह्या दोन मोत्यांमधनं सुई बाहेर काढणार आहे. ही अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. धागा ओढून घ्यायचा आहे. पहा, हा असा धागा आपण ओढून घेतला आहे. असा आपला 6 मोत्यांचा गोल इथे तयार झाला. आता आपण पुढच्या 3 मोत्यांमधनं सुई बाहेर काढून घेऊ. ही सुई मी बाहेर काढून घेतली, धागा ओढून घेतला. परत आता आपल्याला इथे 3 पांढरे मोती घ्यायचे आहे. हे पहा, हे 3 पांढरे मोती घेतले आणि हा एक पांढरा मोती आणि हे 2 पिवळे मोती अशी सुई आपण बाहेर काढून घेतली. परत आपण पुढच्या 2 मोत्यांमधनं सुई बाहेर काढू. अशी सुई बाहेर काढून घ्यायची, धागा ओढून घ्यायचा. परत आपल्याला इथे 3 पांढरे मोती घ्यायचे. हे असे 3 पांढरे मोती आपण धाग्यात ओवून घेतलेले आहे आणि परत आपण हा एक पांढरा मोती आणि हे 2 पिवळे मोती हे असे आपण सुई काढून घेणार आहे. ही अशीच पद्धत आपल्याला इथपर्यंत हा राऊंड करायचा आहे. अशा पद्धतीने हा राऊंड आपल्याला इथपर्यंत करायचा आहे.
हे पहा, हा माझा राऊंड इथपर्यंत झालेला आहे. आता आपण इथे दोन पांढरे मोती घेणार आहे. ते कसे पहा, आपण ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढली, इकडचं ह्या गोलातला हा पांढरा मोती, हे दोन पिवळे मोती आणि हा पांढरा मोती, इथे हे चार मोती आपले आहेत. आता आपण इथे परत दोन पांढरे मोती ओवून घेऊ. हे पहा, हे दोन पांढरे मोती ओवून घेतले आणि आता आपण ह्या गोलातल्या ह्या मोत्यातून सुई बाहेर काढली. आता आपण इकडनं सुई बाहेर काढून घेतलेली. अशा प्रकारे आपला दुसरा राऊंडसुद्धा तयार झालेला आहे. आता आपल्याला परत हे दोन रंगीत मोती खालचे ह्याच्यातून सुई बाहेर काढायची. अशी सुई आपण बाहेर काढून घेतली. परत आता आपल्याला हा एक पांढरा मोती ह्याच्यातून हे सुई बाहेर काढली आणि आता आपल्याला परत इथे 5 मोत्यांचा गोल करायचा. आता आपण ह्या एका मोत्यातनं सुई बाहेर काढली, ही अशी सुई बाहेर काढून घेतली. तर आता धागा काढलेला एक मोती आणि हा एक हे दोन मोती. तर आपण धाग्यामध्ये आता एक पांढरा मोती ओवून घेणार आहे, एक पिवळा मोती, एक पांढरा मोती, असे 3 मोती आपण ओवून घेतले. आणि ह्याच्यातून सुई बाहेर काढली, त्याच्याजवळचा हा मोती, अशा ह्या दोन मोत्यातनं सुई आपण बाहेर काढू. अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घेतला पहा. आणि आता परत आपण ह्या पुढच्या दोन मोत्यांमधनं सुई बाहेर काढू. आता इथे परत आपल्याला दोन मोती घ्यायचे. हे 3 मोती आहेत, ते एक पांढरा मोती, एक पिवळा मोती. आता आपल्याला तिसरा राऊंड पूर्ण करायचा आहे. तर आता आपण ह्या एका पांढऱ्या मोत्यातनं सुई बाहेर काढू. ही सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घेतला. परत हे दोन पांढरे मोती आणि त्याच्या पुढचे दोन पांढरे मोती, असे 4 मोत्यातनं सुई बाहेर काढू. अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे, धागा ओढून घ्यायचा आहे. परत इथे एक पांढरा, एक पिवळा, असे दोन मोती आपण ओवून घेतले आणि परत हा पांढरा मोती आणि त्याच्या पुढचे हे 4 मोती ह्याच्यातनं सुई बाहेर काढू. ही अशी सुई मी बाहेर काढून घेतलेली आहे. हे पहा, परत इथे आपण एक पांढरा मोती, एक पिवळा मोती अशी सुई बाहेर काढली. ह्या पांढऱ्या मोत्यातनं सुई टाकायची, ही अशी सुई काढली. परत आपण पुढचे 4 मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढू. हे पहा, हे 2 पांढरे मोती, त्याच्या पुढचे 2 पांढरे मोती, अशी सुई आपल्याला बाहेर काढायची. परत इथे आपण एक पांढरा मोती, एक पिवळा मोती असे मोती घेतलेले आहे आणि परत ह्या पांढऱ्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची. परत आपण हे खालचे 4 पांढरे मोती ह्याच्यातनं सुई बाहेर काढणार आहे. हे पहा, हे 2 पांढरे आणि त्याच्या पुढचे 2 पांढरे अशी सुई आपण बाहेर काढली. परत इथे आता आपल्याला एक पांढरा, एक पिवळा असे 2 मोती घ्यायचे आहे आणि ह्या एका पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढायची आहे. हे पहा, आणि परत आता आपण हे 2 पांढरे मोती, त्याच्या पुढचे 2 पांढरे मोती अशी सुई बाहेर काढू. परत इथे आपण आता एक पांढरा मोती, एक पिवळा मोती घेऊ. तुम्ही कुठल्याही कलर वापरून ही मैरप बनवू शकता, हे करंडे बनवू शकतात. हे पहा, अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. धागा हा 5 मोत्यांचा गोल आपला इथे राहिला आहे. आता आपला हा तिसरा राऊंडसुद्धा होत आलेला आहे. ही अशी सुई बाहेर काढली, धागा ओढून घ्यायचा. परत आपण ह्या एका पांढऱ्या मोत्यातनं सुई बाहेर काढू. परत एक पांढरा मोती, एक पिवळा मोती, हे 2 मोती घेतले आणि परत आता आपण ह्या पांढऱ्या मोत्यातनं सुई बाहेर काढू. परत आपण हे 2 पांढरे मोती, त्याच्या पुढचे 2 पांढरे मोती अशी सुई बाहेर काढणार आहे. पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घेतला. इथे आता परत एक पांढरा मोती आणि एक पिवळा मोती, हे 2 मोती आपण घेतले आणि ह्या पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढ, अशी सुई बाहेर काढली. पहा, आता आपल्याला हे 2 पांढरे मोती खालचे, त्याच्या पुढचे 2 पांढरे मोती अशी सुई परत बाहेर काढायची. अशी सुई बाहेर काढल्यानंतर आता आपल्याला हा राऊंड पूर्ण करायचा आहे. त्याच्याकरता आपण आता इथे हे 4 पांढरे मोती आपले आहेत, हे 4 पांढरे मोती 5 मोत्यांचा गोल करायचा. तर आपण आता इथे एक रंगीत मोती घेणार आहे. हा एक पिवळा मोती घेतला आणि आता आपण ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढू. ही अशी सुई बाहेर काढून घेतली. हा आपला शेवटचा गोल इथे तयार झाला. आता आपल्याला चौथा राऊंड करायचा. चौथा राऊंड कसा करायचा पहा. ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढली, ह्याही मोत्यातनं सुई बाहेर काढली, परत आपण ह्याही मोत्यातनं सुई बाहेर काढू. आता आपला हा इथे तिसरा राऊंड तयार झाला. आता आपण चौथा राऊंड तयार करायचा, शेवटचा राऊंड आपल्याला तयार करायचा. आता मी ह्या एका पिवळ्या मोत्यातनं सुई बाहेर काढली. ही सुई बाहेर काढल्यानंतर हा एक मोती आणि हा एक मोती असे हे दोन मोती आहे. तर आता आपण इथे एक पांढरा मोती, एक पिवळा मोती आणि परत एक पांढरा मोती असे तीन मोती ओवून घेतले आणि हा मोती धागा काढला आणि हा एक पांढरा पिवळा मोती अशी ह्या दोन मोत्यातनं सुई आपण समोरच्या दिशेने बाहेर काढून घेणार आहे. पहा, ही अशी सुई बाहेर काढली, धागा ओढून घ्यायचा आहे. इथे सुद्धा आपल्याला 5-5 मोत्यांचे राऊंड बनवायचे आहे. हे पहा, हा एक आपला राऊंड इथे झालेला आहे. आता आपण पुढच्या दोन मोत्यांमधनं सुई बाहेर काढू. ही अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घेतला. आता इथे हे तीन मोती आहेत. आता आपण इथे एक पांढरा मोती, एक पिवळा मोती असा ओवून घेणार आहे आणि परत ह्या पांढऱ्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची. ही अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घ्यायचा. परत हे दोन खालचे पिवळे मोती ह्याच्यातनं सुई बाहेर काढू. परत आता आपण हा एक हे दोन पिवळे मोती ह्याच्यातनं सुई बाहेर काढू. परत इथे आपण एक पांढरा, आता खालच्या राऊंडला आपल्याला मध्यभागी 5 पांढरे मोती आले पाहिजे असे हा गोल बनवायचा आहे. आता हे दोन मोती मी ओवून घेतले. तर ह्या पांढरा मोती आणि हे दोन पिवळे मोती अशी सुई बाहेर काढायची. परत आता आपण ह्या दोन पिवळ्या मोत्यांमधनं सुई बाहेर काढणार आहे. ही अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घेतला. आता परत आपल्याला इथे एक पांढरा, एक पिवळा असे दोन मोती ओवून घ्यायचे आणि ह्या एका मोत्यातनं सुई बाहेर काढायची. हा आपला इथे एक गोल तयार झाला. आता परत आपण हा एक पिवळा मोती, त्याच्या पुढचा एक पिवळा मोती अशी सुई बाहेर काढली आणि त्याच्या पुढचा एक पिवळा मोती अशी सुई बाहेर काढली. पहा आता आपल्या इथे 1 2 3, आता आपण इथपर्यंत सुई अशी बाहेर काढली. आता आपले हे 1 2 3 4, 4 मोती इथे आहेत. आता परत आपण इथे ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढणार आहे आणि इथे परत आपण एक पांढरा, हे पहा 1 2 3 4 5, 5 मोती इथे आपले झालेले आहेत. आता आपण इथे एक रंगीत मोती ओवून घेणार आहे. त्याच्याकरता मी ह्या एका पांढऱ्या मोत्यातनं सुई वरती बाहेर काढणार आहे. ही अशी सुई बाहेर काढून घेतली. पहा आता इथे आपल्याला एक 5 मोत्यांचा गोल बनवायचा आहे. त्याच्याकरता मी धाग्यामध्ये हा एक पिवळा मोती ओवून घेतलेला आहे आणि ह्या मोत्यातनं सुई आपल्याला बाहेर काढायची. हे पहा हा आपला शेवटचा गोल इथे तयार झाला. आपण आता ह्या सगळ्या खालच्या मोत्यांमधनं सुई बाहेर काढून घेऊ. अशा प्रकारे आपला कुंकवाचा करंडा इथे तयार झालेला आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हे पहा असं आपण इथे आता गाठ पाडून घेऊ. ही इथे गाठ पाडून घेतली. उरलेला धागा आपण कात्रीने कापून घेणार आहे. पहा सुंदर असा आपला करंडा इथे तयार झालेला आहे. आता आपल्याला त्याला जॉईन करायचं आहे. तर जॉईन कसं करायचं पहा, मी आता इथे एक पट्टी तयार केलेली, आपण ती पट्टी नेहमी तयार करत असतो पहा. तर ती पट्टी कशी तयार करायची ते मी तुम्हाला दाखवते. मी सुई घेतलेली आहे, सुईमध्ये धागा ओवून घेतला आहे. पहा तुम्हाला जर जॉईन करायचं असेल तर जॉईन करून पहा किंवा तुम्ही असेही ठेवलं तरी चालणार आहे. हळदी कुंकवाचे करंडे, पण मी तुम्हाला थोडीशी पट्टी करून दाखवते. मी ही अशी पट्टी इथे तयार केलेली आहे.
तीच पट्टी मी तुम्हाला आता इथे तयार करून दाखवते. हे पहा, मी सुईमध्ये धागा ओवून घेतलेला आहे. धाग्याला मागे गाठ पाडून घेऊ. ही अशी गाठ पाडून घेतलेली आहे आणि आता आपल्याला पट्टी बनवायची पहा. त्याच्याकरता आपण आता सुई धाग्यामध्ये 4 मोती ओवून घेणार आहे. एक पांढरा, एक पिवळा, एक पांढरा आणि एक पिवळा अशी पट्टी आपल्याला बनवायची. तर आपण हे 4 मोती ओवून घेतले आणि हा जो खालचा मोती गाठीजवळचा त्याच्यातून आपल्याला सुई बाहेर काढायची. ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतली. ही आपली इथे चौकट डिझाईन तयार झाली पहा. आता आपण ह्या मोत्यातून सुई बाहेर काढायची आणि ह्याही मोत्यातून सुई बाहेर. ही अशी सुई बाहेर काढल्यानंतर परत आपल्याला इथे एक पांढरा, एक पिवळा आणि एक पांढरा असे 3 मोती ओवून पट्टी करायची आहेत. आपण आता ह्या एका पिवळ्या मोत्यातनं मधल्या मोत्यातनं सुई अशी बाहेर काढू. अशी पट्टी आपल्याला इथे बनवायची आहे. तर हे पहा, ही माझी इथे पट्टी तयार झालेली आहे. आता मी तुम्हाला ती जॉईन करून दाखवते. हा एक पिवळा करंडा आहे आणि हा एक लाल करंडा आहे. आता आपण काय करणार आहे, हे 2 करंडे असे जॉईन करायचे. त्याच्याकरता आपण दोन दोन मोती आपण त्याच्यात ओवून घेणार आहे. आपल्याला ही जी पट्टी केलेली आहे ती आता इथे जॉईन करायची आहे. हे पहा, ही पट्टी केलेली आता आपल्याला हिला इथे जॉईन करायची पहा. तर आपण इथे ही अशी धरणार आहे, अशी धरायची आणि एक पांढरा मोती घ्यायचा. हा एक पांढरा मोती घेतला आणि ह्या गोलातला हा मोती ह्याच्यातून सुई आपण बाहेर काढणार. ही अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे आणि ही पट्टी इथे जॉईन करायची, याच्यातला हा मोती हे असं आपल्याला इथे जॉईन करायचं आहे. परत इथे आपण एक पांढरा मोती घेणार आहे आणि पुढच्या मोत्यातनं सुई आपल्याला बाहेर काढायची. हा एक पुढचा मोती अशी सुई आपण बाहेर काढून घेणार आहे. हे असं आपल्याला इथे जॉईन करायचं आहे आणि हे पहा, तुम्हाला जॉईन करायचं असेल तुम्ही जॉईन करू शकतात, नाही केलं तरी चालणार आहे. हे अशी आपली इथे पट्टी तयार होते पहा. तर मी तुम्हाला हे दोन साधेच दाखवणार आहे, पट्टी कशी जॉईन करायची ते मी तुम्हाला दाखवलेलं आहे. अशा प्रकारे आपले हळदी कुंकवाचे करंडे इथे तयार झाले. हे पहा, हे असं इथे धरायला मी हे हँडल केलेलं आहे आणि हे दोन साधे करंडे केलेले आहे. हे पहा, हळदी कुंकवाचे करंडे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. हे असं आपण पूजेला नेताना पकडू शकतो.